WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सध्या बाजारात महागड्या फळांच्या स्टॉलपेक्षा गावोगावी, शहरोशहरी विकावयास येणाऱ्या रानमेव्याकडे प्रकर्षाने लक्ष जात आहे. रानावनातून मजल दरमजल करीत करवंद, जांभूळ, तुती, अळू आदी काटेरी वनस्पतींशी दोन हात करून चार पैसे पदरी बांधता येतील या आशेने शाहूवाडी, पन्हाळा या डोंगर भागातील खऱ्या अर्थाने वन वासी असणारे विक्रेते सध्या ग्रामीण आणि शहरी वस्त्यांकडे रानमेवा विकत असताना दिसत आहेत. करवंदाची आंबटगोड चव, जांभळाचा रसभरीत आस्वाद, काहीशी तुरट आणि बरीच आंबट असणारी तुती तसेच जिभेवर विरघळणारे आणि खाताना त्यातील लज्जत चाखताना डोळे मिटावयास लावणारा अळू खवय्यांना खाण्यातील स्वर्गसुख देतो यात शंका नाही. असे असले तरी या रानमेव्यांची किंमत सध्या सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारी दिसत नाही. करवंदाचे दहा रुपयास एक माप आणि देशी जांभूळ साठ रुपये पाव किलो आणि मोठ्या आकाराचे जांभळे शंभर रुपये पाव किलो दराने विकले जात आहेत. जांभूळ घ्या जांभूळ आणि डोंगरची काळी मैना आता एवढाच महिना अशी साद ऐकू आल्यानंतर खाण्याची इच्छा होते, मात्र जिभेचे चोचले पुरवण्यासाठी हात आखडता घ्यावा लागत आहे. या संदर्भात विक्रेत्यांशी संपर्क साधला असता मुबलक रानमेव्यासाठी एप्रिलमध्ये वळवाच्या सरी पडाव्या लागतात. तसा जोरदार पाऊस डोंगर माथ्यावर न झाल्याने रानमेवा मिळवणे आणि त्यासाठी पूर्ण दिवस वाया घालवणे अशा प्रक्रिया असतात. नैसर्गिक अधिवासात देशी वाणाची जांभळे सापडतात, पण त्यासाठी खूप कष्टदायी प्रक्रिया आहे. करवंद तोडताना त्याचा चीक हाताला लागल्यानंतर आणि पूर्ण काळीभोर करवंदे टोपलीत घालताना खूप यातायात करावी लागते असे त्यांचे म्हणणे आहे. ग्राहकांच्या शोधात गावोगावी भटकंती करताना दराची घासाघीस सहन करून आणि प्रवासी वाहतुकीची झळ सोसून खूप कमी पैसे गाठीला राहतात, याची ग्राहक दखल घेत नाहीत. आता एक वळवाचा पाऊस झालाय तरीही उत्पन्न आणि विक्री याचा ताळमेळ पाहता श्रमाची किंमत मिळत नाही अशी खंत विक्रेत्यांनी व्यक्त केली. सीझनमधील आंब्यांना हवा तो दर देणारे ग्राहक रानमेव्यासाठी मात्र घासाघीस करून हात आखडता घेतात. हे विसंगत चित्र नैसर्गिक अधिवासातील काळ्या मैनेस लाभदायी ठरताना दिसत नाही एवढे नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.